तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, आता या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या अशा महिला लाभार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी इथं आलेली आहे आणि या अतिशय आनंदाच्या बातमीचाच आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेले जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या जून महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी तीस जून पासून इथं सुरुवात केली जाणार आहे. अर्थातच आज दिनांक तीस आहे आणि आजच इथं या हप्त्याचं वितरण करण्यास सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, राज्यभरामध्ये चौकडे राबवली जाणारी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी महत्त्वाची अशी योजना आणि ह्या योजनेला आज दिनांक तीस जून रोजी पूर्ण एक वर्ष इथं कंप्लीट होत आहे आणि याच कारणाने आज तीस जून रोजी या हप्त्याचं वितरण करायला सुरुवात केली जाणार आहे याच्या वर्ष कंप्लीट होण्याच्या आनंदामध्ये. मित्रांनो, हा जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून छत्तीसशे कोटी रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे. आज याचे वितरण इथं सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, ज्या महिला लाभार्थ्या इथं पात्र आहेत, ज्यांचे नाव वगळलेले आहे अशा महिला सोडून ज्या महिला इथं पुरेपूर काटेकोरपणे नियमामध्ये बसलेल्या आहेत अशा महिला लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये आजपासून हे निधी इथं वितरित करायला सुरुवात होणार आहे. तीस जून ते सहा जुलै या दरम्यान हा कालावधी इथं हा हप्ता वितरित करण्यासाठी इथं लागू शकतो आणि ह्या कालावधीमध्येच पूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यांवरती हा निधी इथं वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, हे असं एक महत्त्वाचा असा अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या लाभार्थ्या महिलांसाठी इथं एक आनंदाची बातमी इथं आलेली आहे. तर मित्रांनो, आजचं हे अपडेट होतं. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मैत्रिणीला देखील तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.